नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा आणि फिरत राहा. सो आज आपण आहोत पुण्यामध्ये आणि आजची आपली ही व्हिडिओ आहे Pune Bhramanti. सो आजच्या व्लॉगमध्ये आपण पुण्यातील 4 प्रमुख ठिकाण, यातले 2 ठिकाण हे मराठ्यांच्या इतिहासातले आहेत आणि 2 ठिकाण हे आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा यांच्या रिलेटेड आहेत. सो आपलं पहिलं ठिकाण आहे shaniwar wada, त्यानंतर आपण जाणार आहोत लाल महल इथे आणि त्यानंतर आपण जाणार आहोत पुण्यातील पहिल्या मानाच्या गणपती कसबा गणपती इथे आणि शेवटला आपण जाणार आहोत दगडूशेठ हलवाई यांचे दर्शन घ्यायला. So let's go. So मित्रांनो, आता आपण आहोत शनिवार वाड्यातील दिल्ली दरवाजा इथे. सो हा वाड्यातील मुख्य दरवाजा आहे. सो आता मस्त आतमध्ये जाऊया आणि वैभवशाली मराठी इतिहासाचा आणि वास्तुशिल्पाचा अनुभव घेऊया. सो मित्रांनो, हा मुख्य दरवाजा बाहेरून आणि आतून हा एका सरळ रेषेत नाही आहे. सो याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शत्रूला इथे डांबून ठेवण्यासाठी. सो अशा मस्त मस्त वास्तुकलेचा अनुभव आता आपण इथे घेणार आहोत. सो मित्रांनो, आता आपण आहोत नगारखान्याच्या वरच्या मजल्यावरती आणि हे जे समोर आता आपण पाहत आहोत, सो ह्याला शनिवार वाड्याचा पूर्ण कॉम्प्लेक्स असं आपण बोलू शकतो. समोर जे आता हे बेस स्ट्रक्चर दिसत आहे हे मुख्य वाड्याचं आहे. सो आता एक एक करून इथली सगळी वास्तुशिल्प अनुभव करूया आणि मग आपण जाऊया लाल महल मध्ये, जिथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलं. मित्रांनो, या फळ्यावरती आपल्याला वाड्याची डिटेल माहिती पाहायला भेटते. 1730 मध्ये हा वाडा बांधायला घेतला थोरले बाजीराव पेशवे यांनी आणि 1732 मध्ये हा वाडा बांधून झाला. वाड्याची मुख्य इमारत ही 7 मजली होती व त्या बाजूलाही इतर इमारती होत्या. सो इथे मित्रांनो एक हजार कारंजी असा एक करून प्रकार होता, ज्याच्यामधनं 1000 फवारे उडतात असं एक भासवलं जात होतं. सो त्या काळाच्या प्रमाणे मित्रांनो हे सगळे वास्तुशिल्प म्हणजे 7 मजली लाकडाचं स्ट्रक्चर हे किती भव्य असेल त्यावेळेच्या प्रमाणे. त्याच्यानंतर सन 1827 मध्ये मित्रांनो हे सगळं अग्नीच्या भक्षस्थानी पडलं आणि तो मेन वाडा हा जळून खाक झाला. सो आता हळूहळू मित्रांनो जे अवशेष आहेत व इथली जी थोडीफार माहिती आहे ती आता आपण अनुभवूया. सो मित्रांनो, आता आपण पाहत आहोत वाड्यातील 9 पैकी एक बुरुज. सो हे बुरुज किती प्रशस्त आहेत मित्रांनो. त्याचं कारण असं की युद्धाच्या वेळेस या बुरुजाच्या मध्ये अस्त्रशस्त्र व दारुगोळा वगैरे ठेवून बाहेरच्या बाजूस हल्ला करण्यात सैनिकांना काही अडचण नको येवो, पुरेसा साठा इथे प्रत्येक बुरुजावरती असावा, त्यासाठीचे हे बुरुज इतके प्रशस्त आहेत.
सो मित्रांनो, आता आपण आहोत वाड्याच्या परफेक्ट मागच्या बाजूला. आपल्या समोर आहे ते नगारखाना व दिल्ली दरवाजा. सो इथे माइट बी मित्रांनो लेझर शो वगैरे असतो रात्रीच्या वेळेस, तर त्याची सगळी बसायची व्यवस्था आहे. सो मित्रांनो, आता आहोत आपण हजारे कारंजे इथे. सो मित्रांनो, त्या काळामध्ये 18व्या शतकामध्ये हा सगळ्यात भव्य व सगळ्यात बोलतात ना आकर्षक असा कारंजा होता आणि जगामध्ये फक्त दोनच कारंजे असे होते. सो या कारंजाचं मित्रांनो वैशिष्ट्य असं आहे की याच्यातनं 80-80 फूट उंच पाणी फेकलं जात होतं आणि पाणी फेकायचे इतके स्रोत होते मित्रांनो की त्याच्यातनं 1000 प्रकारे पाणी खालती येत होतं आणि 1000 प्रकारे पाण्याचं पॅटर्न त्यातनं तयार होत होतं. आणि कधी कधी मित्रांनो त्या पॅटर्नमधनं या कारंजाच्या आजूबाजूला स्वतःचं एक इंद्रधनुष्यही कधी कधी तयार होत होतं. सो हे किती वैभवशाली आणि गौरवशाली इतिहास आहे आणि त्यासोबतच इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरचा काय भन्नाट उदाहरण आहे मित्रांनो या वाड्यामध्ये. सो हे एकदा आपण नक्की पाहायला इथे यायला पाहिजे. सो मित्रांनो, ही आहे पेशव्यांची वंशवेळ, इंग्लिशमध्ये ज्याला फॅमिली ट्री असं म्हणतात. सो इथे आल्यावरती मित्रांनो एक गोष्ट मला जाणवली की मधल्या काळामध्ये काहीही घडलं असेल, काही कारणामुळे हा जो वाडा आहे हा अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडला असेल. पण नंतर मित्रांनो आता जेव्हा आपल्या मराठी माणसांचं एक महाराष्ट्राचं एक स्वतःचं आपलं सरकार आहे, तर सरकार ह्या वाड्याचा जीर्णोद्धार का करत नाही? कारण ही फक्त एक मित्रांनो वास्तू नसून तर या वास्तूमध्ये मराठ्यांचा ज्वलंत व प्रबळ इतिहास मित्रांनो दडलेला आहे. आणि हा सगळा इतिहास आपल्याला येणाऱ्या पिढीला किंवा येणारे किती शतकं आपल्याला जर पुढच्या पिढीला हा इतिहास जर आपल्याला बोलतात ना दाखवायचा असेल किंवा शिकवायचा असेल तर त्या सगळ्यामध्ये मित्रांनो ही वास्तू खरंच खूप मोलाची आहे. या वास्तूचा वाटाही खूप मोलाचा आहे. त्यामुळे मित्रांनो या वास्तूचा जीर्णोद्धार होणं, या वास्तूला पुनर्जीवित करणं आणि ह्याला त्याची जी शोभा जी पेशव्यांच्या व मराठ्यांच्या काळामध्ये होती ही शोभा या वाड्यांना परत देणं हे खरंच खूप गरजेचं आहे. कारण त्यातनं मित्रांनो फक्त म्हणतात ना एक शोभा नाही तर मराठ्यांचा प्रखर इतिहास जो आपण ह्या देशावरती सोडला आहे हे आपल्याला पुढच्या पिढीला सांगताना मदत होणार आहे. आणि हे पुढचे कितीतरी दशकं किंवा शतकं मित्रांनो हा इतिहास आपल्या या वास्तुशिल्पामुळे जिवंत राहणार आहे. सो या सगळ्याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतं की सरकारने या वाड्याचा जीर्णोद्धार केलं पाहिजे की नाही, याबद्दलचं आपलं मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत लाल महल इथे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या महाराजांचं बालपण इथे गेलं आहे. इथेच त्यांनी माँसाहेब जिजाऊंकडनं शिक्षण व प्रशिक्षण घेतलं आहे व स्वराज्याचं नीव व महाराजांचं जे चारित्र्य निर्माण झालं त्याचंही नीव मित्रांनो कुठेतरी याच महलामध्ये राखलं गेलं असं आपण म्हणू शकतो. चला तर मित्रांनो, अशा वास्तूसमोर आपण नतमस्तक होऊया आणि या वास्तूचे दर्शन घेऊया.
आतमध्ये मित्रांनो रेकॉर्डिंग करायला अलाउड नाही आहे. महालामध्ये फक्त आपण ग्राउंड फ्लोअर फिरू शकतो आणि आतमध्ये मासाहेब जिजाऊंचा एक पुतळाही आहे. सो मित्रांनो, ह्या जागेचा जो ऑरा आहे व एकंदरीत जो वाईब आहे हा खूप भारी, खूप पॉझिटिव्ह आहे. आणि हीच ती जागा मित्रांनो जिथे शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची 3 बोटं छाटली होती. सो एकदा तरी मित्रांनो मराठ्यांनी इथे या जागेला नक्की भेट दिली पाहिजे. रायगडानंतरचं जर एक कुठचं अतिमहत्त्वाचं स्थान असेल तर ते हे आहे. सो इथेही मित्रांनो एकदा आपण नक्की भेट द्या. सो आता मी इथे थोडा वेळ थांबतो आणि त्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत कसबा गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला. सो आपल्या बरोबर मागे मित्रांनो shaniwar wada आहे आणि उजवीकडे 100 पावलं आपण पुढे गेलो तर आपल्याला लाल महल पाहायला भेटतो. सो कसबा गणपती हे मित्रांनो पुण्यातील 5 मानाच्या गणपतींपैकी पहिला मान हा कसबा गणपती बाप्पाला आहे आणि हे मंदिर मित्रांनो येथील एका वाड्यामध्ये आहे. सो चला तर मग आता कसबा गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. सो मित्रांनो, मंदिराचं मुख्य गाभारा हे बंद आहे, दुपार झाली आहे त्यामुळे. सो आपण आपला भेटीचा नारळ हा मुख्य दरवाजावरती ठेवला आहे, गाभाऱ्याच्या दरवाजावरती. पण मित्रांनो इथे जर या मंदिराची वास्तुशिल्प आपण बघितली तर मित्रांनो हे पूर्ण लाकडी स्ट्रक्चर आहे, सगळे पिलर्स वगैरे हे पूर्ण लाकडी आहे. सो मित्रांनो, ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या शिवाजी महाराजांनी त्यांच्या बालपणामध्ये केला आहे. सो मित्रांनो, ह्या महालाचा फक्त बेसच नाही तर वरचा मधल्याचा जर फ्लोअर किंवा वरची सीलिंग वगैरे सगळंच मित्रांनो लाकडी बांधकाम आहे. सो 17व्या शतकातल्या वास्तुशिल्पेचं एक उदाहरण, जिवंत उदाहरण आता आपण आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये अनुभवत आहोत असं आपण म्हणू शकतो. सो मित्रांनो, आता आपण आलो आपल्या व्लॉगच्या शेवटच्या ठिकाणी. शेवट या कारणास्तव की मित्रांनो आता चालून चालून माझे पाय खरंच गोठले आहेत. आठवडाभर बसून जॉब असल्यामुळे एक दिवस एवढं चालणं खरंच खूप भारी पडत आहे. सो आता आपण आलो आहोत दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या मंदिरात. सो ही माझ्या आयुष्यातली माझी पहिलीच वेळ आहे दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घ्यायला. सो चला तर मग आतमध्ये जाऊ आणि बाप्पांचे दर्शन घेऊ. सो मित्रांनो, ॲज युजल मंदिरामध्ये कॅमेरा व मोबाईल अलाउड नाही आहे, पण आता मंदिराच्या मागे स्वामी समर्थांचं छोटंसं मंदिर आहे. सो आता तिथे जाऊन आपण नतमस्तक होऊया. आणि मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे त्यामुळे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला गणपती बाप्पा, दगडूशेठ गणपती बाप्पांचे दर्शन मी नक्की देणार आहे. सो मित्रांनो, हे आहे ते स्वामींचं मंदिर. सो चला तर आतमध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घेऊया.
सो मित्रांनो, एकदा मनापासून होऊन जाऊ दे, गणपती बाप्पा मोरया. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि चॅनलशी कनेक्ट झाल्याबद्दल मित्रांनो तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.